उमेदवार आहेत. आज सर्व पक्षातनं तयारी चालू केलेली आहे. तर आपल्याही पक्षाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करावा असं सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. तर ते स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करून त्या निमित्ताने एकत्रित सर्व कार्यकर्त्यांना जमून त्यामध्ये प्रामुख्यानं जे संघटित असलेले संघटनाच्या माध्यमातून आपण गेल्या 20-22 वर्षापासून काम करत असताना जे संघटनेतले कार्यकर्ते आहेत मूळ जमिनीवरले, त्या सर्व कार्यकर्त्याला बोलावून घेऊन त्यांचं मनोगत ऐकून पुढील वाटचाल करावी या अनुषंगाने आम्ही मनोगत व्यक्त करण्यासाठी या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलेला आहे. काय सकारात्मक?
नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक ही विधानसभेसोबत होऊ नये अशी चर्चा भाजपकडून केली जाते आहे. त्यामुळं नांदेड लोकसभेची जी नायगाव पोटनिवडणूक आहे, वसंतराव चव्हाणांचं जे निधन झालेलं आहे, ती निवडणूक कधी होईल, विधानसभेसोबत का होऊ नये वाटते आहे भाजपला, या सगळ्या प्रश्नांचा उहापोह आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसोबत नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक होऊ नये अशी भाजपच्या स्थानिक तसेच राज्य स्तरावरील काही नेत्यांची इच्छा असली तरी ती बारगळण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा सचिवालयाने नांदेडची जागा रिक्त झाल्याची माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाला 30 ऑगस्ट रोजीच कळविली असल्याने आता हे काहीही करता येण्यासारखं नाही. 30 ऑगस्टलाच कळविले असल्याचं आता समोर आलेलं आहे. एप्रिल मे महिन्यात पार पडलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नांदेडमधून काँग्रेसतर्फे निवडून आलेले खासदार वसंतराव चव्हाण यांचं 26 ऑगस्टला दुःखद निधन झालं आणि त्यानंतर नांदेड जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीसोबत लोकसभेच्या पोटनिवडणुकीची चर्चा सुरू झाली. काँग्रेस पक्षाने वसंतराव चव्हाणांचे पुत्र प्राध्यापक रविंद्र चव्हाण यांची उमेदवारी जवळपास निश्चित केलेली आहे. कारण जिल्हा काँग्रेसने एकमताने ठराव पास केलेला आहे आणि काँग्रेस श्रेष्ठीसुद्धा वसंतरावांच्या सहानुभूतीचा फायदा घेण्याच्या तयारीमध्ये आहे. तर <clears throat> भाजपमध्ये काही इच्छुकांची नावे राजकीय आघाडीवर चर्चेत आहेत. लोकसभा सचिवालयाने नांदेड लोकसभा मतदारसंघाची जागा रिक्त झाल्याबद्दल निवडणूक आयोगाला अधिकृतपणे 30 ऑगस्टला कळविलेलं आहे. आणि मग 30 ऑगस्टला हे कळविलेलं असताना विधानसभेसोबत पोटनिवडणूक होणार नाही असं कसं काय होऊ शकते? भाजपच्या नेत्यांना काहीही वाटेल, पण या अधिसूचनेत खासदार वसंतराव चव्हाण यांचा 26 ऑगस्ट रोजी हैदराबाद येथील रुग्णालयात निधन झाल्याचा उल्लेख करून त्याच दिवसापासून त्यांची लोकसभेची जागा रिक्त झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. ही बाब लक्षात घेता नांदेड लोकसभा मतदारसंघात निर्धारित मुदतीत पोटनिवडणूक घ्यावी लागणार असून ही बाब निवडणूक आयोगाच्या कार्यक्रम पत्रिकेवर अधिकृतपणे आलेली आहे.
काँग्रेसने पोटनिवडणुकीसाठी रविंद्र चव्हाण यांचं नाव निश्चित केल्यानंतर वसंतरावांच्या अकाली निधनामुळे निर्माण झालेल्या सहानुभूतीचा लाभ त्यांना होऊ शकतो आणि एकंदरीत नांदेड जिल्ह्यामध्ये तीच लाट काँग्रेसची आणि सहानुभूतीची पाहायला मिळते आहे. आणि म्हणून तूर्त पोटनिवडणूक होऊ नये अशी मांडणी भाजपच्या काही आमदारांनी पक्षाच्या नेत्याकडे केली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरात झालेल्या विभागीय बैठकीत नांदेडच्या पोटनिवडणुकीचा उल्लेख झाला नव्हता. या पार्श्वभूमीवर लोकसभा सचिवालयाची अधिसूचना लक्षात घेता लोकसभेची पोटनिवडणूक विधानसभेसोबतच होईल असे काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांचे म्हणणे आहे. आमचे हे म्हणणेच पक्षाची भूमिका असून विधानसभा निवडणुकीच्या कार्यक्रमासोबतच लोकसभा पोटनिवडणुकीची घोषणा आयोगाने करावी अशी अपेक्षा प्राध्यापक रविंद्र चव्हाण यांनी व्यक्त केली. म्हणजे <coughs> अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आणि ही पोटनिवडणूक जर आता होऊ नये असं त्यांना वाटलं तरी केंद्रीय निर्वाचन आयोगाला यामध्ये बदल करता येत नाही. आणि आता प्रताप पाटील चिखलीकर हे लोहा कंधार विधानसभेतून त्यांनी निवडणूक डिक्लेअर केली, तिथून ते उभा टाकणार आहेत. आणि मग पोटनिवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार म्हणून अलीकडं नाव राम पाटील रातोळीकर यांचं येते आहे. राम पाटील रातोळीकर येत राहतील का मारोतराव कवळे गुरुजी राहतील का अन्य कोणी राहील अशी ती चर्चा चालू आहे. कारण <coughs> वातावरण काँग्रेसमय आहे आणि वसंतराव चव्हाणांच्या निधनाची सहानुभूतीची लाट रवींद्र चव्हाणांच्या पाठीशी राहणार आहे. कारण आपण देशभरातल्या सगळ्याच निवडणुका जर पाहिल्या तर अशा पद्धतीने जेव्हा निधन होते, कारण लोकसभेचं मराठवाड्यामध्ये कधी झालं नाही, पण विधानसभेला तुषार राठोड निवडून आले गोविंद राठोडांच्या निधनानंतर. मागं आपण 21ला पोटनिवडणूक पाहिली देगलूरची, रावसाहेब अंतापूरकरांच्या निधनानंतर त्यांचं चिरंजीव जितेश अंतापूरकरांना लोकांनी निवडून दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या म्हणजे मग अनुसया खेडकर निवडून आल्या प्रकाश खेडकरांच्या निधनानंतर नांदेडमध्ये, अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला पाहता येतील की अशी सहानुभूतीची लाट प्राप्त होत असते. गोपीनाथ मुंडेच्या नंतरही <coughs> मुंडेंच्या मुली पंकजा मुंडे आणि पूनम मुंडे निवडून आलेल्या होत्या. असा तो सहानुभूतीचा परिणाम निवडणुकांमध्ये होत असतो. त्याचा फायदा काँग्रेसला होईल म्हणून स्थानिक नेत्यांना पोटसूळ उठला असेल तर त्यामध्ये निर्वाचन आयोग बदल करू शकत नाही. मित्र हो, या चॅनलवर नव्याने या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला काय वाटते कॉमेंट करून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.